त्याला येऊ का ओढून काक.
बंद करावं गप्पा.
काय करा, करा तळ्यात चालू आणि हे बंद कर मोटर, मी बंद करतो, तुम्ही कॉक चालू करा.
हम्म.
हा चालू राहतंय की.
हा.
लय वेळ नाही सोडायला लागत पाणी, बघायला लागत असलं तर चालू करावं. केंडी केंडी आलं काय पारस?
टांग्या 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 टांग्या.
पारुसा टांगो, अरे पारुसा टांग, पारुसा टँगो.
वर ठेव बघा.
काय करायला गेलं? बोर बंद केलंय.
ते तेवढे आले, आता बंद करायचं.
ए, चालू द्या का?
कुठं जातो एका जागी.
त्याला काय बंद करू नका.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतात आले मी आणि इकडं पाणी चालू केलं. म्हटलं पाणी बघून यावं किती झालंय पाणी बटाट्याला, पूर्ण भिजलंय का नाही रान. पाणी पाक बारीक आले, लाईट गेली आहे का पाणी संपलंय का माहिती. हे बघा इथपर्यंत आले, एवढा एक पट्टा. दुसरं पाणी चालू आहे बटाट्याला, आता ही दुसरा फेर आहे. बटाटा काय दिसेना, पण गवतच दिसायला लागले आता तरी सध्या. उगवलेलं कुठं दिसेना अजून, पण गवत बऱ्यापैकी दिसायला. बारीक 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 गवत उगवले. किती बारीक पाणी आलंय चिमणीला. बहुतेक लाईट गेली सकाळी झाले. इथं पत्र भिजले आज. आज दिवसभरात होऊन जाईल भिजून बटाट्याचं सगळं. वरचं पाणी चालू केलं तळ्याचं तर, नाहीतर बोरवर नुसत्या होणार नाही भिजून आज, कारण रान जास्त आहे. एक एकर एक एकरपेक्षा जास्त असेल. आणि आज वारं सुटले, आबाळाचं वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. इकडं घरघरीत झाले भिजून आणि इकडं झाकून टाकलेत कांदा. ह्याच्यावर तळवट झाकलाय, कांदा येते ह्याच्या खाली. पाणी जर प्रेशर नाही असलं चिमण्याला तर इकडे ह्याच्यावर येते, कांदा भिजते म्हणून झाकलंय बघा, साठलंय तरी तळवटावर पाणी. हे बघा लोंब्या सुटले ते आता गव्हाला मस्त. अजून येतील आठ दहा दिवसांनी चांगल्या लोंब्या भाजायला. बघूया गव्हाच्या एकदा लोंब्या भाजायच्या. लय वर्ष झालं मी पण नाही खाल्लेल्या गव्हाच्या लोंब्या, कधी गव्हाच्या सीझनमध्ये येणंच होत नाही.
प्राजक्ताचं झाड छान जगलं, हिरवगार झाले. बारीक बारीक कांदा सगळ्या वावरावर राहायचे अजून. बटाटा उघडा राहिला हे बघा, असं बटाटा उघडा राहिला का काळा पडते बटाटा. तरी फिरवून सगळा झाकलाय, तरी पण कुठं तरी एखादा राहिला चुकारीचा. बघू याला कोंब आलाय का बघू काय झाले. कारण लावताना भरपूर सगळी ढेकळच होती, आता जरा थोडीशी विरघळली ती. अजून एक पाणी झालं का पूर्ण. हे बघा अशी कोंब आली, विरघळतील ढेकळं सगळी. औषध फवारायचं आहे अजून. आले आता चालू करते फवारणी आता. हे बघा पाणी चालू केलंय अजून जास्त, तळ्याचं चालू केलं बहुतेक पाणी. चिमण्याला पाणी वाढलंय आता, कारण बोरला पाणी कमी आलं त्यामुळे रान पाणी पाजायचं उरकत नाही. बघ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आणि सारंग बसलोय असं झाडाखाली. ती छान असं झाडं खायला आली ती, आणि आईचं चालू आहे कांदा निवडायचं आणि सारंग करतोय हाय. होय हा बर आकर आकर खा. चला मग आपण ढाळ खायचं, ढाळ खायचं आता. बस मग, बघ बसा तुम्ही तिकडं आता त्या बाजूला, आणि इकडं तिथं काय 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 माहिती कोण गेलं नाही शेडात, पडशील बाळा. हम्म तसं करू नये. चला बस. ठेवलं का? सारंगला नुसती मस्ती करायला पाहिजे. हा का? बस का? डाळ खायला या म्हणा, डाळ खायला बोलो, डाळ खायला या म्हणा सगळे, डाळ खायला या सगळे. आमचं सारंग बोलवते डाळ खायला, सारंग देणार आहे. चांगलं निबर झाले ते आता. हम्म.